अजयचे वडील तो लहान असतानाच एका अपघातात त्यांचे निधन झाले होते. परिस्थितीची जाणीव ठेवून स्कॉलरशिप मिळवत अजयने त्याचे शिक्षण पूर्ण केले व मुंबईमध्ये चांगली नोकरी तो करू लागला. लग्नाचे वय झाले तसे त्याच्या आईची मुलगी पाहण्यासाठी लगबग चालू झाली. फक्त मुलगी पाहण्याकरता खास अजय मुंबईहून आला होता. अजय आज मुलगी पाहायला चालला होता. सकाळपासून अजयच्या आईची खूप गडबड सुरू होती. तसे अजयच्या घरी अजय आणि अजयची आई दोघेच. अजय रूममध्ये आवरत होता. इतक्यात अजयची आई आली. अजय बेटा, आवर पटकन, पाहुणे वाट पाहत असतील. हो आलोच, असे म्हणत अजय आवरून हॉलमध्ये आला. आई तिथेच होती. चला आईसाहेब, असं म्हणून तो गाडीच्या चाव्या घेऊन बाहेर पडला. पाठोपाठ आईसुद्धा बाहेर पडली. गाडीमध्ये बसल्यानंतर अजयने आईला विचारले, तू भेटली आहेस का त्यांना याआधी? हो रे, एकदा भेट झाली आहे आमची. माझ्या अटींबद्दल सांगितले का? हो, ते तयार आहेत. अगदी तुझ्या मनासारखं होईल. आईच्या या उत्तरावर अजय किंचित हसला. ते दोघे मुलीच्या घरी पोहोचले. मुलीच्या वडिलांनी अजय आणि आईचे स्वागत केले. घरी बाकी सर्वांची ओळख करून दिली आणि मुलीच्या आईला म्हणाले, शुभांगीला बोलवा. हो, शुभांगीच्या आई हसतमुखाने म्हणाल्या. थोड्या वेळाने शुभांगी आली. शिडशिडीत सावळी सुंदर शुभांगी, उंच गोऱ्या अजयला शोभेल अशी. अजयला शुभांगी पाहताक्षणी आवडली. तिने अजयच्या आईला वाकून नमस्कार केला आणि अजयच्या बरोबर समोर अलगद बसली. काही वेळ असाच बाकी बोलण्यात निघून गेला. नंतर शुभांगीच्या वडिलांनी तिला व अजयला एकांतात पाठवले. अजय व शुभांगी गच्चीत आले होते. दोन चार शब्दांची देवाणघेवाण झाल्यानंतर अजय म्हणाला, तुम्हाला मुंबईला यावं लागेल लग्नानंतर. हो, ते माहिती आहे की मला. कसं काय? म्हणजे तुमच्या आई तसं म्हणाल्या होत्या म्हणून तर तयार झाले ना मी लग्नाला. अच्छा, तसं तर मी आईलाही आत्ताच नेणार होतो, पण ऐकत नाहीत आईसाहेब, असे अजय म्हणाला. यावर शुभांगी म्हणाली, म्हणजे लग्नानंतर त्यासुद्धा येणार का मुंबईला? हो, अर्थात. अजयच्या या उत्तरावर शुभांगीच्या चेहऱ्यावरच्या छटा बदलल्या. काय झालं? काही नाही, सांगा बिंदास्त, मनात शंका ठेवून राहू नका. खरं सांगायचं तर तुम्ही एकटे आहात आणि वेल सेटल आहात म्हणून मी होकार दिला होता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही मुंबईसारख्या सिटीमध्ये सेटल आहात, कारण पुण्या मुंबईसारखं मनमोकळं इथे जगता येत नाही, म्हणून मी तयारही झाले होते. पण आता तुमच्या आई येणार म्हणजे. तिला मध्येच तोडत अजय म्हणाला, मला कळालं तुम्हाला काय म्हणायचे आहे, चला जाऊया. पण शुभांगी म्हणाली. उरलेलं खाली जाऊन बोलू असे म्हणत अजय आणि शुभांगी हॉलमध्ये आले. त्यांना पाहून शुभांगीचे बाबा मुश्किलीने बोलले, लवकर आलात तर मग तुम्ही कळवा आम्हाला, मग पुढील बोलणी करू. हो नक्की, अजयच्या आई बोलल्या. तेवढ्यात अजय म्हणाला, मला बोलायचं आहे. सॉरी पण हे लग्न नाही होऊ शकत. अजयच्या या वाक्यावर सगळे खूप दचकले. का, काही प्रॉब्लेम? शुभांगीचे बाबा म्हणाले. ॲक्च्युली मला लग्नानंतर फक्त तुमच्या मुलीचा नवरा नाही तर या घरचा जावईही व्हायचं आहे, पण तुमच्या मुलीला माझ्या घरची सून नाही व्हायचं. म्हणजे? शुभांगीचे बाबा म्हणाले. म्हणजे तिला फक्त मी हवा आहे, माझी आई नको, माझी नाती नकोत आणि सर्वात महत्त्वाचे हुंडा तर मला पटतच नाही. तो देणे आणि घेणे हे मला आवडत नाही. पण आम्ही हुंडा मागितला तरी कुठे, आणि तुमच्या आईंनी आधीच सांगितले की तुम्हाला हुंडा नको म्हणून. हो, आम्हाला नकोच आहे हुंडा, पण तुमच्या मुलीला हवाय. काही पण बोलू नका, मी असं काही मागितलं नाही आहे, मोठ्या आवाजात शुभांगी म्हणाली. वेल सेटल पुण्या मुंबईत राहणारा एकुलता एक, त्याच्या आईवडिलांची जबाबदारी नको, हा हुंडाच झाला की, आणि तो देणं मला जमणार नाही. लग्नानंतर जर आम्ही तुम्हा मुलींची सारी जबाबदारी घेतो तर तुम्हाला आमची नाती सांभाळायला सुद्धा नको का गं? जर आम्ही आमची मानसिकता बदलतो आहोत तर तुम्ही तुमची वेगळीच मानसिकता तयार करत आहात. एखादी परिपूर्ण गोष्ट आयती मिळवण्यापेक्षा ती प परिपूर्ण करण्यात खरी गंमत आहे. एखाद्याला स्वीकारताना त्याच्या गुणदोषांसोबत त्याची नातीसुद्धा मनापासून स्वीकारली तरच नातं खुलतं. असो, चल आई निघूया आपण, असे म्हणून अजय निघून गेला आणि निरुत्तरित होऊन शुभांगी व तिच्या घरचे त्याच्या पाठमोऱ्या कृतीकडे पाहत होते. आईसाठी ठाम निर्णय घेतलेला पाहून आई अजयकडे कौतुकाने बघतच राहिली. त्याच्या बोलण्याने त्या आईला जगातील सर्व सुख मिळाल्यासारखे वाटत होते.